नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कोल्हापुरी झणझणीत गावरान पद्धतीने अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. आजच्या रेसिपीचं प्रमाण 5 लोकांना आरामशीर पुरेल इतकं आहे. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर आपण वाटण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 मध्यम मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते. कांदा घेताना आपल्याला मोठाच घ्यायचा आहे, बारीक घ्यायचे नाहीत. आता हा कांदा आपल्याला उभट असा कापून घ्यायचा आहे, पातळ. व आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. हे वाटण शक्यतो लोखंडी भांड्यावरती भाजून घ्या, म्हणजे छान भाजलं जाईल. तर इथे पहा, कांदा छान गोल्डन रंगावरती मी भाजून घेतला आहे. खूप कच्चा ठेवायचा नाही किंवा खूप जास्त करपवायचा नाही. आता यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण पण आपल्याला थोडासा जास्त घ्यायचा आहे. यानंतर 150 ग्राम इतकं बारीक किसलेलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याची अर्धी वाटी इतकं खोबरं आहे. तुम्हाला जर वजनी प्रमाण हवं असेल तर 150 ग्राम इतकं आहे. यानंतर एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहेत. पांढरे तीळ नक्की घ्या, कारण यामुळे भाजीच्या रश्श्याला छान दाटसरपणा येतो. आता हे आपल्याला बारीक गॅसवरती छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती खोबरं भाजायचं नाही. मोठ्या गॅसवरती खोबरं जर भाजलं तर ते करपू शकतं व खोबरं करपल्यामुळे भाजीच्या रश्श्याला कडवट अशी चव येते, रस्सा खायला चवदार लागत नाही. तर इथे पहा, वाटण छान भाजून झालं आहे. बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसाले वापरू शकता, पण उन्हाळा आहे त्यामुळे मी गरम मसाले स्किप केलेले आहेत. आता यानंतर यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर. तर एक मुठभर अशी कोथिंबीर मी घेतली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे आपल्याला थंड करून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालताना खूप पानं घालायची नाहीत, देठं घालायची आहेत जास्त करून. आता वाटण छान बारीक वाटून झालं आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं घातला आहे. एक मोठा चमचा जिरं घालायचा आहे. जिरं छान फुललं की आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे आपल्याला हाय फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. परतत असताना याला तेल सुटेल इतकं परतून घ्यायचं आहे. वाटण वाटताना खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर अंगावरती उडू शकतं. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. 1 चमचा लाल मिरची पावडर रोजची, यानंतर 2 चिमूट हिंग, यानंतर 2 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, यानंतर 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा हळद घालायची आहे. आता हे पावडर मसाले यामध्ये घालायचे आहेत व आता हे आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. त्या अगोदर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे होतं काय, आपले मसाले करपले जात नाही व छान मसाल्याला तेल सुटतं. आता पाणी घातल्यानंतर हे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरती. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतलं की रश्श्याला छान तर्री येते. तर इथे पहा, याला छान असं तेल सुटलं आहे कडेने, याचाच अर्थ आपला मसाला छान परतला गेला आहे. आता यामध्ये मी उकडलेली अंडी घालणार आहे. त्या अगोदर अंड्यांना अशा चिरा देऊन घ्यायच्या आहेत, यामुळे रस्सा छान आतपर्यंत जातो अंड्याच्या. आता अंडी यामध्ये घातल्यानंतर हे आपल्याला थोडंसं हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर साईडला मी पाणी ठेवलं आहे गरम करायला. भाजीसाठी आपण गरमच पाणी वापरणार आहोत. अंडी घातल्यानंतर हलक्या हाताने परतायचं आहे, खूप जास्त जोर लावून परतायचं नाही, नाहीतर उकडलेली अंडी तुटू शकतात. तर इथे पहा, माझं एक अंड तुटलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये रस्सा घालायचा आहे. तर तुम्हाला भाजी किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी 3 ते 3.5 ग्लास इतकं पाणी घातलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही किंवा खूप कमी पाणीही घालायचं नाही. हा रस्सा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. इतका पातळ ठेवायचा आहे, इतका सैलसर ठेवायचा आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर हाय फ्लेमवरती याला छान आपल्याला उकळी काढायची आहे. तर अशा पद्धतीने अंडी भाजीमध्ये सोडल्यानंतर ही भाजी आपल्याला 10 ते 12 मिनिटं छान हाय फ्लेमवरती किंवा बारीक गॅसवरती उकळून घ्यायची आहे. या भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. जर का तुम्ही झाकण ठेवलं तर याची तर्री जाऊ शकते, याला छान तर्री येणार नाही. तर आता इथे पहा, मी 10 ते 12 मिनिटं ही भाजी छान उकळून घेतली आहे व आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. सर्वात शेवटी यावरती घालायची आहे कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता फोडणीमध्ये घालू शकता. तयार झालेली अंड्याची रस्सा भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. जबरदस्त लागते. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची दाखवलेली सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.